मराठी इंडस्ट्रीमध्ये अशा अनेक अभिनेत्री आहेत ज्यांनी घटस्फोटानंतर पुन्हा अजूनही लग्न केलं नाहीये आणि एकटीने ते आता सगळं सांभाळतायत. त्याच अभिनेत्रींबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अभिनेत्री सई ताम्हणकरने दोन हजार तेरामध्ये अमेय गोसावीसोबत लग्न केलं. त्यानंतर लगेचच दोन हजार पंधरामध्ये त्या दोघांनी सुद्धा वेगळं होण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर सईने अद्याप दुसरं लग्न केलं नाहीये, पण मधला काही काळ ती अनिश जोगसोबत रिलेशनशिपमध्ये असल्याच्या चर्चा होत्या. अभिनेत्री भार्गवी चिरमुलेने दोन हजार बारामध्ये पंकज एकबोटेसोबत लग्न केलं. त्यानंतर लग्नाच्या काही वर्षातच ते दोघे सुद्धा वेगळे झाले. तर भार्गवीने अद्याप दुसरं लग्न केलं नाहीये. एका मुलाखतीमध्ये भार्गवी म्हणाली, मागे वळून बघताना मी वेगळं होण्याचा योग्य निर्णय घेतला असं मला वाटतं. अभिनेत्री तेजश्री प्रधान होणार सून मी या घरची या मालिकेनंतर अभिनेता शशांक केतकरसोबत दोन हजार चौदामध्ये लग्नबंधनात अडकली, तर दोन हजार सोळामध्ये ते वेगळे झाले. शशांकने जरी दुसरं लग्न केलं असलं तरी तेजश्री मात्र अजूनही सिंगल आहे. अभिनेत्री रेशम टिपणीसने एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये अभिनेता संजीव शेठसोबत लग्न केलं. त्यानंतर दोन हजार चारमध्ये ते दोघे सुद्धा वेगळे झाले. संजीवने जरी दुसरं लग्न केलं असलं तरी रेशमने मात्र अजून लग्न केलं नाहीये. ती सध्या लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये असल्याच्या चर्चा आहेत. अभिनेत्री पूजा पुरंदरेने विजय आंदळकर सोबत सात वर्षांपूर्वी लग्नगाठ बांधली. त्यानंतर ते दोघे सुद्धा वेगळे झाले. विजयने जरी दुसरं लग्न केलं असलं तरी पूजाने मात्र अजूनही लग्न केलं नाहीये. अभिनेत्री पल्लवी पाटीलने दोन हजार सोळामध्ये अभिनेता संग्राम समळेसोबत लग्न केलं, पण काही महिन्यातच त्यांचा घटस्फोट झाला. संग्रामने नुकतंच एका डान्सरसोबत दुसरं लग्न केलंय, पण पल्लवी मात्र अजूनही अविवाहितच आहे. अभिनेत्री शाल्मली टोळेने दोन हजार दहामध्ये पियुष रानडेसोबत लग्न केलं, तर दोन हजार चौदामध्ये ते दोघे सुद्धा वेगळे झाले. त्यानंतर दोन हजार सतरामध्ये पियुषने अभिनेत्री मयुरी वाघसोबत दुसरं लग्न केलं, पण काही वर्षांनी ते दोघे सुद्धा वेगळे झाले. मयुरी आणि शाल्मली या दोघी सुद्धा सध्या अविवाहितच आहेत. अभिनेत्री तेजस्विनी पंडितने दोन हजार बारामध्ये तिचा बालपणीचा मित्र भूषण बोपचेसोबत लग्न केलं, तर आता दुसऱ्या लग्नाचा माझा काहीच विचार नाही असं तिने एका मुलाखतीत स्पष्ट केलं. अभिनेत्री अपूर्वा नेमळेकरने काही वर्षांपूर्वी रोहन देशपांडेशी लग्न केलं होतं. आठ वर्षांच्या रिलेशनशिपनंतर त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला, पण त्यांचं हे लग्न फार काळ टिकलं नाही. सध्या अपूर्वा मात्र सिंगल आहे. अभिनेत्री रुपाली भोसलेचं लग्न मिलिंद शिंदे यांच्याशी झालं. काही वर्षांनी तिने वेगळं होण्याचा निर्णय घेतला, तर नुकतंच तिच्या रिलेशनशिपच्या चर्चा सुद्धा रंगल्या होत्या, पण यातून सुद्धा ब्रेकअप करत रुपाली आता सिंगल आहे. अभिनेत्री स्नेहा वाघने अगदी कमी वयातच अभिनेता आविष्कार दारवेकर सोबत लग्न केलं, पण हे लग्न फार काळ टिकलं नाही. त्यानंतर दोन हजार पंधरामध्ये तिने अनुराग सोलंकीसोबत दुसरं लग्न केलं, पण हे लग्न सुद्धा टिकलं नाही. तर सध्या मात्र स्नेहा सिंगल आहे. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.